नमस्कार, कसे आहात सगळे? चला, संपली का दिवाळी? आमची अजून चालूच आहे. चालू आहे म्हणजे चला, जे शिल दिवाळीतलं शिल्लक राहिलं होतं की नाही, काय काय आपलं जास्त एक्स्ट्रा बनवलेलं, तर आमचं सारण शिल्लक होतं. आणि चला म्हटलं आज शंकर शंकरपाळ्या नाही, काय दिसतंय पुढं, करंज्या करूया म्हटलं. शंकरपाळ्या कालच केलेल्या, चकली झाली, आता हे करावं म्हटलं, करंज्या करावं म्हटलं. त्यामुळे करतोय करतोय म्हणजे झाले आता. आता तळाय घेणार आहे मस्तपैकी. दोघी दोघींना केल्या आणि असं हे सुकू नये म्हणून असं चाकून ठेवलं होतं ओढणीमध्ये. आता काढणार आहे, तळायला न्यायचे ना. बरंच खूप वेळ जातो तळायला की नाही, वेळ लागत नाही, पण हे आपलं करायला खूप वेळ लागतो. दमलो म्हणजे आम्ही अक्षरशः. बघू शकता एवढे आहेत अजून. आणि हे घेतलेलं आहे तिथं ताटामध्ये, तळूया की मस्त. तेल ठेवलेलं आहे. हे बघू शकता, हे शेंगतेल आहे. गरम होते आणि तळूया आपण. तुमच्या घेऊन चला बघूया तेल गरम झालंय का, तळूया मग. हा हा झालंय गरम. ही पण आहे आपली पाटी पण आहे. वा मस्त गरम झाले ते, तर टाकूयात आपण. आपलं एक अगोदर तळून बघावी.
ती पहिली टाकलेली काढते, रंग बदलायला लागला तिचा. तिला अशी अशा बनवायच्या मस्तपैकी. घेतो आता तळून सगळ्या. हा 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 हा. चला, काढा त्याच्यातल्या. आणि काल बघू शकताय, काल हे पण केलं आम्ही, चकली पण केली भरपूर. बघू शकताय, डबा भरलाय आज करंजी, काल चकली, शंकरपाळ्या पण केलेल्या आहेत, डबावरती आहे. चला आता घेतो तळून मस्तपैकी. कसं पडले आता इथलं आवरायचं आहे आम्हाला, हे तळणं ते बघून. मग एका डिशमध्ये घेऊया खायला आपल्याला. आम्हाला देता का हो डिशमध्ये? चला, मस्तपैकी झालेलं आहे तळून, या खायला. कसं आहे, मस्त ना?